16 तारखेला जी घटना घडलेली आहे 4-5च्या सुमारास, ती खरोखरच निंदनीय आहे. त्या गोष्टीला भारतीय जनता पार्टी कसलाही सपोर्ट करणार नाही. दुसरी गोष्ट, पिटूभैया विनोद विनोद पिटूभैया गंगणे मित्र परिवारातर्फे कुठल्याही नागरिकातर्फे त्याला सपोर्ट केला जाणार नाही. ह्याच्यात जे दोषी आहेत ते CCTV कॅमेऱ्यात चेक करा तुम्ही साहेब, CDR check करा साहेब. जे दोषी आहेत त्यावर कठोरात कठोर कारवाई करा. पण आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री विनोद पिटूभैया गंगणे हे तुम्हाला कुठं दिसणार सुद्धा नाही. राजकीय दोषापोटी साहेबांना विनंती करतो मी की राजकीय दोषापोटी कुणाचंही नाव ओवलं जाऊ नये, कारण ज्या माणसाचा संबंधच नाही. आम्ही तेव्हा शेतात होता तेव्हा मी सुद्धा संघ होतो, त्यांचा काही संबंध नाही. हां, ह्या झालेल्या ह्या ह्या प्रकरणामध्ये आम्ही तीव्र विरोध करतो ह्याचा, त्यांना कठोर कठोर शासन व्हावं, पण विनाकारण ह्याच्यात कुणाचंही नाव गोवलं जाऊ नये अशी मी विनंती करतो. व तुम्ही आम्ही शांततेच्या पद्धतीत तुम्हाला निवेदन दिले, तुम्ही ह्याच्यावर आरोपीवर कारवाई करा, ह्याच्या प्रत मुख्यमंत्र्यापर्यंत पाठवा, पण विनाकारण कुणाला कोण नका अशी विनंती करतो.